राही जी आहे तिचा स्वतःचा प्रवास आणि संविधानाशी जडलेलं तिचं नातं हे आपल्याला समजून घ्यायचंय. पहिल्यांदा तुझा प्रवास इथून आपण सुरू करू. तुझा आजवरचा जो व्यक्ती म्हणूनचा प्रवास झाला, तुझं अपब्रिंगिंग, वातावरण, घरचे, मित्र, शिक्षक, या सगळ्यांचा प्रभाव तुझ्यावरती काय झाला, म्हणजे तू कशी घडलीस?
माझ्या दोन पणज्यांविषयी मला <laughs> सांगायला आवडेल.
हां, बरं.
त्यातली एक पणजी म्हणजे माझ्या आईची जी आजी होती, तिला सगळे वहिनी म्हणायचे.
हम्म.
ही प्रचंड बुद्धिमान बाई होती.
बरं.
म्हणजे त्या काळात ती सातवीपर्यंत शिकलेली आणि आयुष्यभर प्रचंड वाचन करणारी अशी बाई होती. आणि अनेकदा असं होतं की खूप हुशार जे लोक असतात किंवा खूप वेगळा विचार करणारे जे लोक असतात ते अनेकदा एकटं पण वाटत असतं त्यांना. त्यामुळे ती असं म्हणायची की आम्ही मंगळावरचे लोक, आमची भाषा तुम्हाला कळणार नाही.
मंगळावरचे. बरं.
तर कुठेतरी आपण वेगळे आहोत पण त्याच्याबद्दल काही न्यूनगंड आपण बाळगायची गरज नाही असं सांगणारी ही बाई. आणि याच्या उलट माझ्या बाबाची आजी, माझी दुसरी पणजी जी आहे ती अगदी निरक्षर बाई.
हं.
आणि रझाकारीमध्ये, म्हणजे मराठवाड्यातल्या लोकांना माहिती आहे की रझाकारीच्या काळामध्ये ज्या प्रचंड दंगली झाल्या तेव्हा तिच्या गावामध्ये अक्षरशः विहिरी प्रेतांनी भरायला लागल्या. अशा काळामध्ये तिच्या दोन लहान मुलांना घेऊन ही विधवा बाई मैलोन मैल चालत औरंगाबादला आली.
बरं.
आणि त्या एकट्या बाईनी मिळेल ते काम करत करत आपलं घर त्या काळात औरंगाबादमध्ये उभं करणं, आणि कुठेतरी मला वाटतं की इतकी मोठी प्रेरणा तिच्यातनं तिच्याकडनं मला मिळते की अजिबात अक्षर ओळख नसताना, कुटुंबाचा कशाचाही आधार नसताना तिने काम करत करत शेवटी स्वतःच्या हाताखाली माणसं ठेवून फळबागांमधनं फळं उतरवण्याची कंत्राटं घेतली.
हं, हं. बरं.
अशी ती दुसरी पणजी. अशा ह्या दोन पणज्यांचा मला वाटतं खूप मला महत्त्वाचा वारसा आहे.
<laughs> म्हणजे एकीनं वेगळेपणाचा स्वीकार शिकवला आणि दुसरीनं अशक्य परिस्थिती बरोबर झगडण्याचाही विश्वास दिला.
अगदी.
हं.
पण त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं की माझ्या आईबाबांच्या बाबतीत सांगायला मला हे आवडेल की माझ्या आईबाबांचं लग्न हे आंतरजातीय प्रेमविवाह.
त्यामुळे खूप लहानपणापासून मी आणि माझी बहीणसुद्धा कुठेतरी गावकी भावकी रक्ताची नाती यातनं जी हिंसा आणि जे वेगळं टाकणं असतं एखाद्या कुटुंबाला ते पाहत पण वाढलेलो आहोत.
ओके.
म्हणजे जात आणि पितृसत्ते विरोधातली लढाई करत माझे आईबाबा एकत्र आले आणि एका अर्थाने मला वाटतं की त्यामुळे आम्ही भाग्यवानही आहोत, कारण की रक्ताच्या नात्यांचं जेवढं कुटुंब असतं त्याच्यापेक्षा खूप मोठं कुटुंब आमच्या वाट्याला आलं. देश विदेशातले, भारतभरातले, गावोगावचे असे वेगवेगळे मित्रमैत्रिणी माझ्या आईबाबांनी जोडले आणि फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीतले, स्त्रीवादी चळवळीतले कार्यकर्ते हेच आमचे काका मावशा असं म्हणून ती आमची विसाव्याची ठिकाणं बनली आणि इतकं मोठं कुटुंब माझ्या वाट्याला आलं.
<chuckles>
आता नुकतंच माझं लग्न झालं.
हं.
माझ्या लग्नाच्या वेळेला मी हे आठवत होते की आईबाबांच्या लग्नाचा एक काळ होता जेव्हा घरून विरोध होता, नाकारलं जाणं होतं, वेगळं पडणं होतं. आणि आता माझ्या लग्नाचा काळ आहे जेव्हा आमच्या घरी लग्नाच्या निमित्ताने हे सगळे मित्रमैत्रिणी देशभरातले वेगवेगळ्या भागातले आले होते, गोळा झाले होते. माझे मित्रमैत्रिणी वेगवेगळ्या भागातले देशातले गोळा झाले होते आणि रक्ताची आणि बिनरक्ताची नाती ही इतकी सहजपणे एकमेकांमध्ये मिसळून गेली होती की माझे मित्रमैत्रिणी, आईबाबांचे मित्रमैत्रिणी हे सहजपणे एकमेकांशी गप्पा मारतायत, चेष्टा मस्करी चालली आहे. हे सगळं बघताना मला कुठेतरी असं वाटलं की दोन दशकांपूर्वी त्यांच्या एका पिढीच्या अंतराने त्यांनी जे स्वप्न बघितलं ते कुठेतरी पूर्ण झालं.
हं. हं.
माझी एक ट्रान्सजेंडर कार्यकर्ती मैत्रीण आहे, तिचे आणि माझ्या कुटुंबातल्या नात्यातल्या बायकांचे इतके छान बंध निर्माण झाले की लग्नानंतर सगळ्यांना सगळ्यांनी एकमेकांचा निरोप घेतला आणि निरोप घेताना अक्षरशः माझ्या काकू, मामी, मावशा यांच्या डोळ्यात पाणी आलं तिला निरोप देताना.
हं. <chuckles>
तर मला वाटतं की ही हा कुठेतरी वारसा जो आहे तो मला माझ्या आईबाबांच्या आणि माझ्या कुटुंबाकडून मिळालेला आहे.
हं.
ही ही जी माणसं जोडलेली आहेत ती कुठेतरी श्रीमंती आहे आणि त्यातून मी घडत गेले असं मला वाटतं.
हं. तर गंमत सांगतो, तुला माहिती असलेल्या शाळेतले इकडचे तिकडचे असे माझे पण काही कॉमन मंडळी आहेत, तर त्यांना मी तुझ्याबद्दल सांगितलं तेव्हा ते म्हणाले की हो, म्हणजे शाळेत असताना सुद्धा ती खूप रिमार्केबल होती. हां, आता रिमार्केबल म्हणजे काय ते त्यांनी नाही सांगितलं, <chuckles> पण तू काहीतरी वेगळी होतीस. तर हा वारसा वरती येणं हे कसं झालं तुझ्या बाबतीत?
म्हणजे गमतीदार पण काही प्रसंग आहेत लहानपणचे. ते असे की मला वाटतं मी खूप लहान होते एकदा, तेव्हा माझ्या एका मैत्रिणीच्या घरी पहिल्यांदाच राहायला गेले आणि रविवारची सकाळ होती, घरात निवांतपणा होता सगळा मैत्रिणीच्या घरी. आणि मैत्रिणीची आई सकाळी उठून घर आवरत होती, तिने झाडून पुसून काढलं घर, स्वयंपाक केला. मैत्रिणीचे बाबा आहेत ते हॉलमध्ये पेपर वाचत बसले होते. मग तिच्या आईनी काय धुणी भिजवली असतील, वेगवेगळी कामं घरातली ती करत होती. आणि हे सगळं तिच्या आईची कामं सुरू आहेत, पण बाबा जागच्या जागीच बसलेले आहेत मैत्रिणीचे. हे मी बराच वेळ बघत होते. आणि शेवटी मी न राहून माझ्या मैत्रिणीला विचारलं, मला फार वाईट वाटत होतं खरोखरच. मी म्हटलं, तुझ्या बाबांना काहीच काम येत नाही का गं? <laughs> म्हणजे कुठेतरी निरागसपणातनं मला खरोखरच वाईट वाटलं की यांना काहीतरी अडचण आहे आणि यांना काहीतरी जमत नाहीये, त्यामुळे हे काहीच घरात मदत करत नाहीयेत. त्यामुळे हे भूमिगत असलेले जे घरातले विचार आहेत ते <laughs> अनेकदा अशा अडचणीच्या वेळी वर येऊन आजूबाजूच्या लोकांना जरा त्रास देणारे पण होते. त्यामुळे रिमार्केबल कदाचित त्या अर्थाने असेल मी लहानपण.
त्या अर्थानं पण असेल.